मंगळसूत्र कुणाच्याही नावानं घातलं तरीही डोळे बंद केल्यावर तोच आठवेल जो मनात असेल. आयुष्यात प्रेम नसताना जगणं आणि कुणाच्या तरी प्रेमात आयुष्य जगणं यात खूप फरक पडतो. ती भावना, तो आनंद आपलं प्रेम आपल्या आवडत्या व्यक्तीच्या समोर व्यक्त करण्यापलीकडं असतं. तिनं ब्लॉक केलेलं असतानाही रोज रात्री उशिरा तिचा DP पाहणं किती भाबडा आशावाद ना. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य वेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. अस्तित्व कष्टातून निर्माण केलं की त्याचा रुबाब नेहमी वेगळाच असतो. सांगता न येणाऱ्या भावनांचं ओझं शब्दांपेक्षाही जड असतं. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिलं पाहिजे, कारण हवामान कधी बदलेल हे सांगता येईल, पण माणसं कधी बदलतील हे मात्र कधीही सांगता येत नाही. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो स्वतःचं स्वत्व, तत्व, नाती व माणूसपणही विसरून जातो. शक्य आणि अशक्य यांच्यातील अंतर आपल्या दृढ निश्चयावर अवलंबून असते. आयुष्य जगताना खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत चालत राहा. अशक्यही शक्य होईल. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात. फक्त ते आपल्यावर अवलंबून असतात की आपण अशा लोकांकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्यांची दोन कारणं असतात. एकतर त्याला नशिबापेक्षा जास्त हवं असतं व दुसरं म्हणजे वेळेच्या आधी हवं असतं. परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टींची लाज आणि जास्त असलेल्या गोष्टींचा माज कधीच वाटत नाही. मानवी नातं जगण्यासाठी, जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपलेपणा वाढत जातो. ईश्वर जेव्हा देतो तेव्हा चांगलंच देतो आणि देत नाही तेव्हा अधिक चांगले मिळवण्याचा मार्ग दाखवतो, हे लक्षात ठेवा. पण जेव्हा प्रतीक्षा करायला लावतो तेव्हा तो सर्वात उत्तम, सर्वोत्तम फळच देत असतो, नव्हे देतोच. आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य निर्माण करत असतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. स्वतःला सुधारण्या इतकं व्यस्त राहा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्या इतका वेळच तुम्हाला मिळाला नको पाहिजे. माणसानं समोर बघायचं की मागं यावरच त्याचं पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर जगाचा विचार करणं सोडून द्या. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. जोपर्यंत आपण हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला कुणीही हरवू शकत नाही, हे एकदा मनाशी पक्कं केलं की आपण जिंकणार हे नक्की.
कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपूच देत नाहीत. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते. दुःखाचंही तसंच आहे. काही काळांसाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी.